एपिसोड 6च्या शेवटी आपण ऐकलं, संघर्ष अटळ होता, पण इतिहासात संघर्ष अचानक होत नाहीत. ते आधी जाणवतात, हळूहळू, आणि मग थेट समोर उभे राहतात. तोरणा जिंकल्यानंतर शिवाजी महाराजांनी गोंगाट केला नाही, मोठ्या घोषणाही केल्या नाहीत, स्वतःची सत्ता दाखवण्याचा आडंबरही नाही. पण सह्याद्रीत बदल स्पष्ट दिसू लागला. जिथे आधी आदिलशाहीचा दरारा होता, तिथे आता मावळ्यांची हालचाल वाढली. वाटांवर नवे पहारे लागले, किल्ल्यांवर नवी शिस्त दिसू लागली. Swarajya हळूहळू उभं राहत होतं आणि हाच शांत बदल सगळ्यात धोकादायक असतो. आदिलशाहीलाही कळायला वेळ लागला नाही. तोरणा म्हणजे फक्त एक किल्ला नव्हता, तो एक संदेश होता. हा तरुण थांबणार नाही. आणि एकदा सत्ता असा निष्कर्ष काढते, लक्ष संपतं. आदिलशाहीने पहिल्यांदा शिवाजी महाराजांकडे फक्त बंडखोर म्हणून नाही, तर संभाव्य धोका म्हणून पाहिलं. पण लगेच मोठं सैन्य पाठवण्यात अर्थ नव्हता, कारण हा धोका समजून घ्यायचा होता, तपासायचा होता आणि मर्यादित आहे का हे पाहायचं होतं. म्हणून पहिली हालचाल थेट युद्धाची नव्हती, ती होती एक चाचणी. अनुभवी सरदार, मर्यादित फौज आणि एक स्पष्ट उद्देश, Swarajya वाढीला आळा घालणं. हा इशारा होता आणि शिवाजी महाराजांना तो स्पष्ट समजला. आतापर्यंत महाराज परिस्थिती निवडत होते, आता परिस्थिती त्यांच्याकडे चाल करून येत होती. जर थेट युद्ध स्वीकारलं असतं तर नव्याने उभं राहत असलेलं Swarajya मोठ्या सत्तेसमोर उघडं पडलं असतं आणि जर माघार घेतली असती तर स्वराज्याची प्रतिमा पहिल्यांदाच कमजोर झाली असती. हा निर्णयाचा क्षण, इथे शिवाजी महाराजांची खरी ताकद दिसते. ते तलवारीपेक्षा आधी विचार करतात. महाराजांनी थेट संघर्ष टाळला, पण नियंत्रण सोडले नाही. सह्याद्रीचा भूगोल, डोंगरातील अरुंद वाटा, मावळ्यांची स्थानिक माहिती हे सगळं एकत्र आलं. शत्रू पुढे सरकत होता, पण त्याला कुठे थांबवायचं, कुठे अडवायचं आणि कुठे वेळ काढायची हे ठरवत होते Shivaji Maharaj. ही लढाई तलवारीची नव्हती, ही लढाई समजुतीची होती. आदिलशाहीला हळूहळू जाणवू लागलं, हा तरुण सरदार आपल्या नियमांवर खेळतोय. तो थेट समोर येत नाही, पण पूर्ण नियंत्रण ठेवतो. हा पहिल्या टक्करचा एक मोठा परिणाम होता. आदिलशाहीला समजलं की हा प्रश्न लहान समजून सुटणार नाही. पण शिवाजी महाराजांना एक गोष्ट स्पष्ट झाली, आता संघर्ष टाळून Swarajya उभं राहणार होतं. कारण सत्ता एकदा लक्ष केंद्रित करते तेव्हा ती मागे हटत नाही. हा पहिला थेट सामना होता, पण शेवटचा नव्हता. पुढच्या भागात हा संघर्ष अजून तीव्र होणार आहे.